नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माळेगाव यात्रेत तरुणाचा झाला खून. मित्रांनीच जुन्या भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्राने वार करून केला खून. संपूर्ण मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली माळेगावची यात्रा सध्या सुरू आहे. या यात्रेत दूरदूरून भाविक दर्शनासाठी व या ठिकाणी असलेले प्रसिद्ध घोडे, कृषी प्रदर्शन, तमाशा, लावणी, विविध कलाप्रकार पाहण्यासाठी या जत्रेत भाविका मोठ्या प्रमाणे येत असतात. देवदर्शन करून या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी महिला पुरुषांची जत्रा पाहण्यासाठी मोठी गर्दी असते. याच जत्रेचे निमित्त साधून एका तरुणाचा त्याच्या मित्रांनीच खून केल्याची घटना माळेगाव यात्रेमध्ये घडली आहे. याविषयी माळाकोळी पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी की, मराठवाड्यातील सर्वात मोठी यात्रा माळेगाव, तालुका लोहा येथे भरते. यात्रेला नांदेड जिल्ह्यासह तेलंगणा, कर्नाटक, विदर्भ यासह अनेक ठिकाणचे भाविक येतात. याच यात्रेत नांदेड येथील 19 वर्षीय तरुणाचा त्याच्याच मित्रांनी जुन्या भांडणाचा वाद उकरून काढत धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आरोपी फरार झाले आहेत. त्यामुळे माळेगाव यात्रेत काही वेळ भीतीचे तसेच तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. माळेगाव यात्रेत नांदेड येथील सिडको हद्दीतील भीमवाडी येथील मनोज मिलिंद गर्जे, वय वर्षे 19, राहणार नांदेड, याचा त्याच्याच मित्रांनी धारदार शस्त्राने खून केल्याची बाब समोर आली आहे. सदर खून प्रकरणी माळाकोळी पोलीस स्थानकात आरोपी परमेश्वर उर्फ बबलू नारायण जोंधळे, हर्ष राजीव हनवंते, रोहित उर्फ चिंटू, दिलीप धोत्रे, यश रायबोले, सर्व राहणार भीमवाडी, सिडको, नांदेड यांनी गोड बोलून मिलिंदला माळेगाव यात्रेत नेले. तेथे गेल्यानंतर जुन्या भांडणाचा वाद उकरून काढून पूर्ववैमनस्यातून धारदार शस्त्राचे त्याच्या शरीरावर सपासप वार करून त्याचा खून केला. या प्रकरणी युवकाचे वडील मिलिंद गर्जे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माळाकोळी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 1/25 याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर आरोपी फरार झाले असून माळाकोळी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.